शिरोळ जिल्हा परिषद व पंचायत समितीचे उमेदवारी अर्ज माघार घेण्याच्या दिवशी जिल्हा परिषदेच्या 45 व पंचायत समितीच्या 76 उमेदवारांनी माघार घेतली आहे. शिरोळ जिल्हा परिषद 45 व पंचायत समिती 76 उमेदवारांनी अर्ज मागे घेण्यात आलेत. माघारीनंतर जिल्हा परिषदेच्या 7 जागांसाठी 33 तर पंचायत समितींच्या 14 जागांसाठी 57 उमेदवारी निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. माघारीनंतर काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना व भाजप या सर्व पक्षांतर्फे बंडखोरी झाली आहे. दानोळी जिल्हा परिषद मतदारसंघातून बेबीताई भिलवडे यांनी राष्ट्रवादीतून बंडखोरी करीत भाजप पुरस्कृत निवडणुकीच्या रणांगणात उतरले आहेत. तर हेरवाडमधून डॉक्टर अतुल चौगुले यांनी काँग्रेसने डावलल्याने ताराराणी आघाडीकडून उमेदवारी ठेवली आहे. आलास पंचायत समितीसाठी संपदा पुजारी यांनी भाजपमधून बंडखोरी करीत अपक्ष राहिले आहेत. यामुळे पक्षीय राजकारणाला धक्का बसणार आहे. माघारनंतर अपक्ष उमेदवारांना चिन्ह वाटप करण्यात आलं आहे. SBN Marathi, Ramesh Sutar, Shirol.